नमस्कार मंडळी मंडळी आता आपण अ, पाईटच्या घाटामध्ये आलेलो आहे आणि पाईटच्या घाटामध्ये आज अ, नाशिकवरनं हिंदकेसरी काशी आलेला आहे. आज अ, शरदभाऊ चोरगे बैलगाडा संघटनेचा आज अ, त्यांचा पाखऱ्या बैल आणि काशीचा आज जुकाट होतं आणि दुपारी घाटाचा राजाची बारी झाली अकरा सेकंद आठवा मिली पाहिजे. तर अ, काशी आणि पाखऱ्याची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा बैल आपलं.
अरुण ज्ञानेश्वर बोवळे.
आता आपली जी बारी पळती शरदभाऊ चोरगे बैलगाडा संघटना, तर आज पाईट घाटामध्ये नाशिकवरनं हिंदकेसरी काशी आलेला आहे आणि आपला पाखऱ्या बैल, तर नियोजन कशा पद्धतीने होतं एकदा सांगा.
नियोजन म्हणजे कसं आलं, बरेच दिवसापासून काशी आम्हाला माहीत होता आणि ह्या बैलाला बी बैल लागत नव्हता आमच्या पाखऱ्याला, त्यामुळे ते नियोजन काशीचं आम्हाला करावं लागलं. काशीला तिकडनं बोलवून घेऊन मैत्री ते बी मित्रच आहेत आमचे, त्यामुळं हे नियोजन झालं आमचं.
आता कधी आलता काशी नाशिकवरून इकडं?
नाशिकवरून दोन दिवस झाले काशीत उतरले.
नियोजन चांगलं होतं घाटामध्ये. बारी किती झाली आपली आज?
आज बारी आमची अकरा अठ्ठावन्न झाली.
घाटाचा राजा होती दुपारी.
हो, घाटाचा राजा होती दुपारी आमच्या.
कांड्यावर कोणती कोणती होती बैल?
कांड्यावल्या बैलांची नावं कान आणि पिंट्या होता.
कान आणि पिंट्या.
हो.
तर काशीला किती दिवसापासून तुम्ही पाहता आता?
काशीला मी जवळजवळ मान्यासोबत जवळ ज्यावेळेस पळायचा काशी तेव्हापासून पाहतोय, म्हणजे जवळजवळ दोन चार चार पाच वर्ष झाली मी काशीला पाहतो.
सध्या मध्यंतरी एक वर्ष आता थोडा गॅपवरती होता, नाशिकलाच पळत होता घोडागाडीला, तर तिकडचं नियोजन कसं असायचं?
नाही, तिकडलं नियोजन मस्त, आमचे मित्रच आहेत विकास करे, त्यांचाच बैल येतो स्वतःचा. आणि नियोजन म्हणजे ते घोडा टांग्यात पळतोच आणि तिकडे खूप पळत होता, त्यामुळं त्याला मी म्हटलं, फोन केला की बाबा आपण बैलासोबत एक बैल घालू, तर मग तसं आमचं फोनवर झाल्यामुळं तो म्हटलं काय हरकत नाही, आपण करूया नियोजन. त्यामुळं कायच्या घाटामध्ये नियोजन झालं.
आज घाटात कसा पळाला काशी?
काशी चांगला पळाला एकदम.
कसं होतं, जुपणीला उभा होता का कसं होता?
नाही, जुपणी जुपणी आणलं त्याला आज.
आज जुपणीवर आणलं,
नाहीतर हो, नाहीतर कायम काशीला आम्ही जो ह्याच्यावर झुपूनच उभा ठेवीत असतो.
जुपणीवर. तर आज काशी बरोबर कोण आलेलं आहे तिकडून?
हो, आलेले आहेत ना, मित्र आहेत आमचे विकास करे, त्यांच्यासोबत त्यांचे सहकार्य, त्यांचं नाव मला नाही सांगता यायचं पण आहेत ते एक त्यांचे मित्र आहेत.
तर ते थोडे बोलतील, दाखवा. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा तुमचं.
माझं नाव बाळू गोरखनाथ करे, गाव मनमाड, नाशिक.
नाशिक, मनमाड नाशिक. आता काशी जवळपास आपल्या इकडं सप्तहिंद केसरी मण्याबरोबर पळत होता आणि बरेच घाट त्यांनी इथं पहिल्या नंबरमध्ये केलेले होते.
पळाले.
आजचं नियोजन पाखऱ्याबरोबर खूप चांगलं होतं. कसं वाटलं पाखऱ्या आज?
बैल लय जिद्दी, एक नंबर बैल.
आणि नियोजन तुमचे मित्र केलेलं त्यांनी, तर
अरुणभाई त्यांनीच केलं होतं नियोजन.
चांगलं नियोजन झालं होतं.
नियोजन भारी झालं.
घाट चांगला आहे. दा जो पश्चिम पट्ट्यातला जो घाट आहे हिंद केसरी घाट म्हणून पायचा घाट ओळखला जातो.
बरोबर.
आणि ह्या फाडामध्ये जी बारी होती ती टॉपची बारी ओळखली जाते म्हणजे नाही का. तर इथनं ज्या बाऱ्या होत्यात म्हणजे मोठ्या मोठ्या फाडांमध्ये तर बारी होती. तर नियोजन कसं वाटलं आज घाटाचं, धावपट्टी?
चांगलं नियोजन धावपट्टीचं. कालच्यापेक्षा आजची धावपट्टी बी थोडी सुकी वाटली. काल थोडं वरती बोललं होतं. चांगली धावपट्टी पण.
आता मध्यंतरी बरेच दिवस काशी दिसत नव्हता, मग कसं होतं नियोजन तिकडे नाशिकला
पळायचं बैल चार पाच दिवसात त्याला गोड्यात पळवायचो आम्ही, पोनी टाकायचो. बैल थोडा मध्यंतरी खराब झाला होता, त्याच्यामुळं बैल जरा रुटीन व्हायला थोडा टाईम लागला.
गोड्या गाडीत? आता मध्यंतरी किती दिवस म्हणजे तिकडं होता, तुमच्याकडं होता?
बैल आता फेब्रुवारीत एक वर्ष होईल आपल्याकडे यायला.
एक वर्ष तुमच्याकडं. नियोजन कसं असायचं?
टाईम लागला बैलाला, आजारी होता बैल, बरेच दिवस आजारपणात गेले, त्याच्यामुळे टाईम लागला.
हां, काय झालं होतं नक्की बायला?
बैलाला थोडंसं इन्फेक्शन झालं होतं व्हायरल आणि रक्त कमी झालं होतं त्याचं, बरेच दिवस लागले. शेपीला त्याच्या तिकडे चकडीला होता ना साताऱ्यात, शेपीला पूर्ण इन्फेक्शन झालं होतं, ते पण काढायला एक दोन महिने लागले.
आणि गोडा गाडीला किती दिवसात झुकता तुम्ही?
घोडा गाडीला चार पाच दिवसात फेरा काढतो.
स्पीड कसं वाटलं तिकडे आता?
इकडं पहिल्यासारखं स्पीड आलंय बैलाला, म्हणून ते इकडं आणलं आपण.
आता ह्या सीझनला पहिलाच घाट आहे का त्याचा इथं?
दुसरा घाट आहे, पहिल्या घाटाला पिंपरी पेंढराला झुपला होता, पण तिथं नाही जुळून आलं एवढं. इथं बैल चांगला भेटला, इथं जुळलं,
घाटावरती म्हणजे इकडं बाय बघायला भेटन चार बायला आम्हाला इकडं.
कायम भेटेल इकडं बैल. तसा असला शंभर टक्के भेटणार.
आणि जे आता इथं शरद भाऊ चोरगे बैलगाडा संघटनेचे सर्व मित्र परिवार आहे, तर काय सांगता ना या एवढ्या त्यांचा ग्रुप आहे.
चांगला ग्रुप आहे, चांगली संघटना आहे, चांगलं नियोजन त्यांचं, बैल पण चांगली चांगली सगळं.
आज पश्चिम पट्ट्यातनं जर बघितलं ना तर शरद भाऊ चोरगे बैलगाडा संघटनेचं कमी दिवसामध्ये जास्त नाव झाले त्यांचं.
आणि त्यांचं नियोजन खरंच चांगलं असतं, जाईन त्या घाटामध्ये बारी एक नंबरला असती आणि पाखऱ्याचं आज त्याचं जुकाट एक चांगलं झालेलं आहे.
तुकट चांगला.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव राजेंद्र बाबुराव पापळ.
आता कशी आहे संघटनेचं सगळं कामकाज कशा पद्धतीने असं सांगायला?
आमच्या संघटनेचं नियोजन आमच्या संघटनेचे अध्यक्ष शरदराव चोरगे, गणेश शेठ गोगावले, विशालभाऊ डांगले, प्रमोद खेंगले, अरुणभाऊ चोरगे आणि सर्व मित्रपरिवार करतो.
हं.
तसेच संघटनेबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार एकवीस साली आमची पहिली बारी कोयाच्या घाटात झाली होती.
हं.
भुजंग आणि आमचा सुबान्या जुना बैल आहे, त्याच्यावरती अकरा त्र्याऐंशी बारी झाली होती.
हं.
तिथून पुढं आमच्या संघटनेचा हळूहळू घाटामध्ये बाऱ्या होत गेल्या. त्याच्यानंतर पाईटमध्ये, आणि पाईटमध्ये जर यात्रा असेल तर आमच्या पोरांचा हुरूप वेगळाच असतो, बारी होण्याला महत्त्व असतं.
हं.
त्यामुळे आम्ही पाईटमध्ये जसं चांगल्यात चांगलं नियोजन होईल याकडे आम्ही लक्ष देतो.
आणि आता किती घरी संघटनेची बैल किती?
संघटनेची पाहाल तर आमची चाळीस बेचाळीस बैल असतील. प्रत्येकाच्या घरी एक एक दोन दोन गुरी आहेत.
आणि घाटात गेल्यानंतर ना किती बाऱ्या असतात आता आपल्या?
आता पाईटच्या घाटात आत्ता पाईटच्या घाटात यात्रा होती. कालपासून आमच्या तीन बाऱ्या पहिल्याच झाल्यात. काल चिल्लर आणि सम्राट अध्यक्ष आणि रविभाऊ कडलक यांची जुगलबंदी होती, तर अकरा त्रेपन्न बारी झाली. आणि आज पाखरे आणि काशी यांची अकरा अठ्ठावन्न झाली. त्याच्यानंतरनं स्वप्नील बाया सातकरांचा वांठ्या आणि नाकाड्या आमचाच मारुती आप्पाचा नाकाड्या यांची आज आठा बारा सेकंद झाली.
हं.
त्यामुळं असं नियोजन असतं आमचं, बऱ्यापैकी बाऱ्या करण्याचा आमचा हे असतो जरा प्रयत्न.
आता नाशिकचा काशी तुम्ही बघतच असाल आपल्या इकडं मागच्या सीझनला पळायला, आणि आज अचानक नियोजन झालं पाखऱ्याबरोबर, तर काय सांगसान बैलाबद्दल आज?
हां, पळायला काशी येणार होता हे आम्हाला कल्पना होती, आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं.
हं. हं.
आमच्या मित्रपरिवाराला आनंद झाला होता की काशी येतोय आपल्या संघटनेबद्दल.
हं.
आणि त्या दिवशी दरेकरांच्या गोट्यामध्ये जेव्हा असा काशी आला, आमच्या ग्रुपवरती फोटो आला की बाबा काशीचं काशी आलेला आहे.
हं.
सगळ्या ग्रुपमध्ये एकदम आनंदाचं वातावरण झालं होतं. कालसुद्धा बारी झोपायला जेव्हा आली पाखरे आणि काशी, तर थोडंसं हे झाल्यामुळं मिसबॅलन्स झाल्यामुळं थोडंसं बारी आम्ही तशीच थांबवली आणि ते बारीचं नियोजन आज केलं.
हं. हं.
तर आज एकदम चांगलं हे झालं की अकरा अठ्ठावन्न बारी झाली.
शरद भाऊ चोरगे बैलगाडा संघटनेचं जे मित्र परिवार आहे, काय सांगसान त्यांच्याबद्दल आज?
हां, आमचा मित्र परिवार सगळ्या तालुक्याला माहिती आहे, आमची एकी जास्त आहे.
हं.
आणि ही एकी आजपासून नाही की बैलगाडा क्षेत्र चालू झालं तेव्हापासून नाही, आम्ही शाळा कॉलेजला असल्यापासून. आणि त्यानंतर ना आम्हाला क्रिकेटचं जास्त वेळ होतं. क्रिकेटमध्ये पण आमच्या गावची टीम ही तालुक्यात टॉपला होती. तर क्रिकेटपासून नंतर ना क्रिकेटचं क्षेत्र हळूहळू कमी होत गेलं. जसं बैलगाड्याकडे आम्ही वळालो तसं आमचा मित्रपरिवार वाढला, ओळखी वाढल्या आणि अनेक तालुक्यातली लोक आम्हाला म्हणजे आमचे मित्र झाले थोडक्यात. आमची सगळ्यात जास्त माहिती तशी पाहायला गेलं तर जुगलबंदी स्वप्नील भाया सातकर यांच्याबरोबर आमचा आमच्या संघटनेतला सगळ्यात टॉपचा बैल त्यावेळेस भुजंग होता.
हम्म.
भुजंग आणि नाचा नाचाचं जुकाट होतं.
हम्म.
आमचं सगळ्यात भारी जुकाट तेच होतं तेव्हा. तर चांगले चांगल्या वाऱ्या व्हायच्या आमच्या घाटात.
चालते, आता नाशिकचा काशी आणि पाखऱ्याचं नियोजन चांगलं झालेलं आहे. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
Thank you thank you धन्यवाद.